मिरज बाल उद्यान लगतची खोकी अखेर उघडली. पुनर्वसन नावाखाली प्रशासन दिशाभूल करत असल्याचा आरोप. खोकी बंद केल्यास सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा दिला इशारा. गेले कित्येक दिवस झाले मिरज लक्ष्मी मार्केट बाल उद्यान लगत पुनर्वसन केलेली खोकी बंद अवस्थेत होती. प्रशासनाच्या वेळ काढूपणामुळे कोणताही निर्णय न झाल्याने अखेर खोकी मालकाने दुकाने खुली करून व्यवसाय सुरू केला. मिरज मार्केट परिसर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महापालिका प्रशासनाने मिरज बाल उद्यान भिंतीलगत या खोकी धारकांचे पुनर्वसन केले होते. लोणी बाजार रस्ता अतिक्रमण काढण्यात आले तेव्हापासून ही खोकी बंद होती. त्यांचे पुनर्वसन करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, पण महापालिका प्रशासनाकडून वेळ काढूपणा होत असल्याने शेवटी खोके मालकांनी आज खोकी उघडून व्यवसाय सुरू केला. खोकी बंद असल्याने दुकानदारांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. महापालिका प्रशासनाने रस्त्यावरील भाजीपाला मार्केट अतिक्रमण मुक्त केलं, पण दुकान मालकांनी रस्त्यावर वाहन पार्किंग करून अतिक्रमण केलं आहे. खोकी बंद केल्यास सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे.
हां बोला. मी चंद्रकांत दुर्गाप्पा माने. हां, माझं इथं अ, दहा नंबरला दुकान आहे लक्ष्मी मार्केटमध्ये. आज चार महिने झाले अ, महापालिकेने आम्हाला पर्याय जागा देतो म्हणून सांगितले होते. मॅडम म्हणाले तुम्ही जर दुकान उघडला तर आम्हाला जेलमध्ये घालतील. त्या कारणावर तर आम्ही चार महिने बंद ठेवतो दुकान. पण मॅडमने आज पर्याय जागा देतो, अ, उद्या देतो असं करत सांगत होते, पण अजूनपर्यंत त्यांनी पर्याय जागा आम्हाला दिली नाही. मग आता प्रत्येकाचं पोटापाण्याचा प्रश्न आहे. चार महिने आम्ही कर्ज काढून चालवायला लागलोय. मग आता ह्याच्यानंतर काय करायचं? चार महिने म्हणून आज आम्ही दुकान उघडायला घेतलोय. अजून मॅडम आम्हाला भेटले नाहीत. मॅडम येथील भेटायला, त्या टायमाला आम्ही मॅडम संग बोलू. पुढची भूमिका आमची अशी असेल की आम्ही प्रत्येक जण आता आ- उपोषणाला बसणार आहे आणि सव्वीस जानेवारीला सर्व कुटुंब आत्मदहनाचा इशारा देत आहे.
वाहन पार्किंगला सकट अडचण नाही आमची. ते भाजीपाल्यावाल्यांचं होतं ते त्यांचं काढलंय. आम्ही टाउन हॉलच्या तिथं आम्ही जागेत आहे आम्ही आणि आमचं काही अडथळ नाही. आमचे तीन तीन फूटचे वट गाळे आहेत, आम्हाला ते पण लावू देणार झाल्या.
वाहन पार्किंगची नोंद नाही आहे
वाहन पार्किंगचं नोंदणी पण इथं नाही आहे.
तरी सुद्धा ते चालतंय आणि आमची दुकानं चालत
मग आम्हीच तुम्हाला का अतिक्रमण मध्ये आम्ही अडचण व्हायला लागलोय? आमची दुकानं का चालत नाहीत मग? रोड रोडच्या साईडला आहे आम्ही, मध्ये पण नाही.
पूर्ण भरलेला आहे.
सब तरफ जाते हैं, हमना बुलाते हैं, उन्हें कौन सा हमना दाद लेते नहीं और उन्हें सारका आने का जाने का तीन जगह सूचा है. हमना नहीं करते, हमें तीस साल से व्यापार करते हैं तो हमना उन्हें यहाँ आने का नहीं कर को बोलने लगे. हमें दुकाना काट को सटने वाले, उन्हें हमें का जाने वाले हैं? हमारे घरादारा उसके परच है, हमारा कर्जे हैं आणि आम्हाला इथे यायचं नाही म्हणून सांगतात. मग आम्ही कुठं जाणार? इथं देतो तिथं देतो म्हणतात, लिहून घेतात. पोलीस स्टेशन जवळ ते होणार नाही, तिथं मिळून घेते म्हणतात. मग आम्ही जाणार कुठं? आमची मुलं बाळा सगळे रस्त्यावर आलोय आम्ही. चार महिने झाला असं फिरायला लागलोय आम्ही. दुकान आहे तिथं चौदा जणांचा प्रश्न आहे. आज चार महिने झाला आम्ही घरीच बसून आहे. चार महिन्यानंतर आम्ही आज उघडलोय. आज काय व्हायचंय ते होऊ दे.
आम्ही आता बंद करणार नाही. आम्ही आत्मदहन करायचा इशारा देणार. आम्ही आम्हाला बास झाले आता.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.